नमस्कार मित्रमंडळींनो, तर मी चालले आता खाली ह्यांना डबा द्यायला. घरची कामं सगळी आवरून झाली ती. इथं एक तुकडं झालं आहे फाउंडेशन करून. बघा कसं मंडप केल्याने दिसतोय. आता दुसऱ्या तुकड्याला सुरुवात केली आहे आम्ही फाउंडेशन करायची. आणि इकडे बघा दिवस आपला कसा दिसतोय. इकडं झालं आहे फाउंडेशन करायला. आज सकाळपासून फाउंडेशन करून झालं आहे. इथं वातावरण जरा हे झालं आहे, आभाळ आलेलं वाटतंय.
मालकाचा आणि गाड्याला फरक आहे नाही का? होय.
लगे दांड डायरेक्ट ह्याचा काय म्हणते ते हातोडाच का हमेल हातोड्याचा डायरेक्ट दांडा मोडून टाकला.
हातोडा.
म्हणलं असं तापच लागतो हे करायचा.
हांडा एक कोच एक कोच हातोडा.
गप त्याला तो जोर देऊ
दांड्याला दोन भागच करून टाकलं तर. आणि हे परत तू धावते का ते? ही फाउंडेशनची पहिली एक खासियत आहे की तिडा एक पहिली तिडा धावा ती.
हां, हे तेडा
तिडा हिकेले पाहिजे नाही आणि ही तिडा हिकेले पाहिजे. किती बी झुकत फाउंडेशन अजिबात झुकत नाही.
जगत नाही.
अजिबात पडत नाही.
बरं, मग आम्हाला येईन का नाही?
येईन की. आयला कोण तर काय आईच्या पडत नाही शिकून ते. हां
कुठे घेऊ आता? कैच्या मध्ये मध्ये घेऊ का साईडला घेऊ कुठे घेऊ?
का?
इकडं का मध्ये?
मध्ये नाही पडतंय पडते ना आता नवीन काय नाही.
वर
दोन्ही नाही द्यायचं असं आहे.
एवढं मोठं.
चला आता पुढं.
पुढं जायचं का आता?
पुढं पुढं पुढं
कुठं जायचं आता?
पुढं.
तसं नाही, चला मी मग नाही.
मग
काय काय राखू?
चला तर मग पुढे जाऊया आता.
हा ते व्हिडिओ मध्ये लय मग.
चला तर मग.
चला तर मग.
चला बाळूमामाच्या आरतीला जायचे आज. चला लवकर.
कुठं जायचंय?
काय काय रे?
किती वाजता आहे रे आरती?
हा?
आरती किती वाजता आहे?
8:30 वाजता. 9 8:30 वाजता.
हे, एक तिकडे तिकडे इकडे गेला का एक तिकडे करायचा. अजिबात पडत नाही, झुकत नाही, फाउंडेशन काय होत
कोणाच्या दारात ते मेंढरा?
नाही. एक इकडे तिकडे गेलं की इकडे झुकत जातं.
जात आहे का? हो.
काय झालं? तुटली का तार कुठेतरी?
हा?
हार तुटली.
वा, वडत वडत ताण जास्त झाल्यामुळं तुटले.
तुटली, जवळ तुटली की रे.
हो का, इथं तुटले तार. काय म्हणायचं, तार पण लय दिसायची.
जुनी तार असल्यामुळे.
जुनी तार असल्यामुळे.
ठीक आहे.
हां.
16 16 14 मध्ये.
14 म्हणली, 2014.
हा 16 वाजता.
आणखी तर
सोड की मागे बस.
तूच या एवढं सगळं.
ए काला मागे जा ते हिरो कल्याण सवस मेंढा पडला का तेव्हा तुटली.
हा.
मागं जा.
ताटाची तार असल्यावर लगेच राहते आणि ठेवून आपली व्यवस्थित होते, कारण कंटिन्युअस राहते, वापरले असले का काय स्वभाव गंज नाही पकडला, जाळी नाही की काहीच होऊ शकत नाही.
तो मागच्याकडे खाली चाले भाऊजाच्या.
एकदम कडे का मधलंच.
हा, तेच तेच बघ तेच.
तर जोडली तार आता तुटलेली. बघा, दिसते तर का जोडलेली?
किती अडचणीत लावली गाडी तिकडं. त्याला वाटतं असेल कोण आहे का नाही इथं.
हा, ते त्यांनी आपल्याला बघितलं पण ते बघितलं.
त्याने बघितलं नाही आपल्याला.
सोड ए, सोड चल.
जा पुढं काय जा.
माझं तरी बा, माझं कुठं माझं मोर.
तिकडे मोर्चा काय.
आहे कालाष्टमी. तर आज 1 मे महाराष्ट्र दिन. तर आज 1 मे म्हणजे कामगार दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्या राधाचा वाढदिवस आहे. तर चला, आज आज आमच्या देवाच्या आंबील असते आज, तर आंबिलीचा स्वयंपाक करायचा आहे. तर चालू आहे तिकडं करायला. सगळं झाले, म्हणजे भजी, कुरवडी, पापडी सगळं झाले, आमटी वगैरे. पोळ्या राहिल्या होत्या करायच्या, त्या पण झाल्या त्या आपल्या पोळ्या करून. तुम्हाला दाखवतेच मी आता सगळं. तर आज राधाचा आमच्या वाढदिवस आहे आज. चला तर मग आता बघूया, तिचे पप्पा येणार आहेत आता, कामाला गेलेत मुरगास करायला, येतील. चला बघूया आपण. इथं कांदा नव्हता तर बटाटे भजी केलेत. इथं कुरवडी आणि पापडी तळली आहे. तर इथं सगळं झाकून ठेवते. परत इकडं बघूया आपण काय झालं आहे ह्या कढईत काय आहे. तर ह्या कढईत केलं आहे भात आणि ह्या कढईत केले कटाची आमटी, म्हणजे आमच्या इकडे येळवणीची आमटी म्हणतात. सुगंध किती छान सुटला आहे येळवणीच्या आमटीचा. तर झाकून ठेवते. इथं झाल्यात आपल्या पोळ्या करून. हे बघा, पोळ्या पण किती छान झाल्या त्या आपल्या आणि सगळ्या एक ना एक फुगली अशी पोळी. तर मला आता आवरायचं आहे आता पटकन आणि सगळं किचन आवरून घेते. आंबेल करायची राहिले तेवढे आंबेल पण करून घेते आता. चला करूया आता आंबेल. आता बघूया मुलं काय करतात ते बाहेर. तर बघा, TV बघत बसलेत सगळेजण. राधा, राधा इकडे ये. राधा इकडे ये, चल. आज काय आहे राधा तुझं? हॅपी बर्थडे आहे ना तुझा? बर, पप्पा काय मग केक आणतो म्हणले का? हा.
आणतो.
One, two, आई.
हां.
बाबा केक आणणार नाही.
बरं. इथं बापू पण आलाय. इकडं दिवस मावळून गेलाय. संध्याकाळचे 7 वाजलेत. वारं असं थंडगार सुटलंय आणि आंबे बघा कसे हलतात. आणि इकडं म्हैस पाणी पिते. इथं राधा तयार झाली आता वाढदिवसाला आणि केक पण आणलाय. केक आणलाय. साधा सिंपल आपला घरच्या घरी केक वाढदिवस करायचा आहे राधाला. इथं बाल्या आणि आदो बसलेत.